मित्राच्या मुलीसह तिच्यात दोन मैत्रिणीवर बलात्कार करण्याचा आरोपी कमलेश कदम याला विरार पोलिसांनी गुजरातमधील सुरत येथील अटक केली आहे. त्याला मंगळवारी वसई सत्र न्यायालयात हजर करण्यात आले असताना पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी कमलेश कदम हा विरारमध्ये राहतो. त्याचा त्याचा मित्र तुरुंगात असताना त्यांनी पत्नी आणि मुलगी याला सांभाळ करण्याची विनंती केली होती. दरम्यान मुलीची आई घर सोडून गेल्यानंतर पीडित मुलगी एकटीच राहिली. ती एकटी असता असण्याचा फायदा घेत आरोपी कदम यांनी तिच्यावर बलात्कार करण्यास सुरुवात केली. या मुलीच्या दोन अन्य मैत्रिणींनीही त्यांनी आपला सावज बनवले. सख्या बहिणी असलेल्या दोन मुलगी तेरा वर्षाच्या आहेत. मागील दीड महिन्यापासून हा प्रकार सुरू होता. या प्रकरणी सोमवारी तेरा वर्षाच्या मुलीने विरार पोलीस ठाण्यात तक्रार दिली. विरार पोलिसांनी आरोपी कमलेश कमलेश कदम याच्या विरोधात गुन्हा दाखल कर-, केला होता. मात्र तो फरार झाला होता. विरार पोलिसांच्या पथकाने गुजरातच्या सुरत येथील कदम याला अटक केली आहे. त्याला सोमवारी वसई सत्र न्यायालयात हजर केल्यानंतर पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी कदम याने तिन्ही अल्पवयीन मुलीवर अज्ञाताचा आणि सहायतेचा फायदा घे-, घेऊन तिच्यावर बलात्कार केले आहे. त्याने अन्य मुलीसोबत असे प्रकार केले आहेत का त्याची आम्ही चौकशी करत आहोत, अशी माहिती विरार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक लालू तुरे यांनी दिली आहे. या सगळ्या प्रकरणाची माहिती देताना विरार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक लालू तुरे यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
एक आरोपी आहे, तो एका मुलीसोबत राहत होता. ती मुलगी अठरा वर्षापेक्षा कमी वर्षाची, तिच्याशी पण त्यांनी शारीरिक संबंध ठेवले. तसे तिच्या ज्या मैत्रिणी होत्या तिच्याकडे येणाऱ्या, त्यांच्याशी तो शारीरिक संबंध ठेवायचा होता अशी तक्रार होती. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच त्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीला आहे आपण अटक करण्यात आलेली आहे.
हा आरोपीच काही ब्लॅकमेलिंग वगैरे करत होता त्या महिला मुलींना?
नाही, ब्लॅकमेलिंग तसं नाही, कारण ते एकत्र राहिला होते. जे त्यातली मुलगी आहे ते आणि ते एकत्रच रूममध्ये राहत होते, त्यामुळे ब्लॅकमेलिंगचा प्रश्न नाही. ते एका एकांतपणा असल्यामुळे त्याचा साहजिकच गैरफायदा घेण्यात आलेला आहे.
आरोपीचा बॅकग्राऊंड काय सर? हा काय करतो?
नाही, सध्या त्याच्यावर काय असे अजून तरी कोणते गुन्हे असल्याचं काही मिळून आलेले नाही. तर तो सुरत येथे अपडाऊन करत असतो, तिकडे त्याचं कामाचं आहे. मुंबईमध्ये त्याचं कोणतंही असं काम नाही, येऊन जाऊन तो असतो.